सर्वांना जय जिजाऊ. आज रामनवमी म्हणजे प्रभू रामाचा आजचा जन्मदिवस सर्वत्र मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. खरं तर चैत्र पाडवा, नवरात्र आणि रामनवमी यांचा एक परस्पर संबंध असून रामनवमी उत्सवाची खरी सुरुवात ही चैत्र प्रतिपदेपासून होत असते. चैत्र पाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात असते आणि तेव्हापासूनच निसर्गाच्या बदलाला वसंत ऋतूची सुरुवात या दिवसापासून होत असते. झाडांना नवी पालवी फुटत असते आणि नवीन उत्पत्ती म्हणून याकडे पाहण्याचा एक आध्यात्मिक आणि नैसर्गिक असा दृष्टिकोन आहे. निसर्ग बदलत असतो आणि या बदलासोबतच एक आत्मशुद्धीचं प्रतीक म्हणून या दिवसामध्ये जसं अश्विन नवरात्र असते तसं या चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा आत्मशुद्धीचं किंवा शक्तीसाठी उपासना केली जाते. विशेषतः दुर्गा सप्तशतीची पूजा या दिवसामध्ये नवरात्रामध्ये केली जाते. महादेव आणि पार्वती यांची सुद्धा पूजा केली जाते. जी काही आपल्याकडे अष्टांग योग साधना सांगितलेली आहे, तर त्याच्यामध्ये जे काही यम, नियम, आहार, विहार, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी हे जे योग सांगितलेले आहेत, तर हे आत्मशुद्धीकडे आणि आत्मबलाकडे नेणारे असे हे योग आहेत. आणि रामनवमी म्हणजे हा रामाचा जन्मदिवस, दिव्यतेचा आणि एक आदर्शाचं प्रतीक आणि एक जीवनाचा संदेश देणारा एक नवचैतन्य, धार्मिकतेबरोबरच आध्यात्मिक बरोबरच या सर्व गोष्टींचा एक अतिशय सुरेख असा संगम असतो. रिसोड तालुक्यातील मोख गावामध्ये गेल्या 3-4 दिवसापासून 3 तारखेपासून भागवत सप्ताह या ठिकाणी सुरू आहे आणि त्यातच आजचा हा रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. बाजूलाच शेजारी महादेव मंदिराच्या शेजारी रामाचं मंदिर आहे आणि आज सकाळीच 8 वाजता गावातून भव्य दिव्य अशी पालखीची मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीमध्ये जवळपास सर्वच श्रद्धाळूंनी उत्स्फूर्तपणे या.